नमस्कार मंडळी. मंडळी, आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत या नवीन वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस मधल्या सगळ्या वास्तुशांतीच्या मुहूर्ताची संपूर्ण वर्षातील, म्हणजेच हे सर्व मुहूर्त जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीस मधले असणार आहेत. अर्थात जानेवारी जवळजवळ संपत आलेला आहे. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांबरोबर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांचं आवडतं चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, साधना, उपासना या विषयातील नवनवीन गोष्टींची माहिती घेण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आणि हो, आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचं किंवा वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन ह्याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंटप्रमाणे आपणही मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. परंतु त्याआधी आपल्यासाठी एक महत्त्वाची अनाउन्समेंटसुद्धा असणार आहे मंडळी. आपण जी आतुरतेने वाट पाहत असता ती म्हणजे दत्त महाराजांच्या पवित्र क्षेत्र नृसिंहवाडी यामधील धार्मिक कार्यक्रमाची, जो आम्ही दरवर्षी साजरा करत असतो. हा कार्यक्रम येत्या फेब्रुवारीमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. मंडळी, लक्ष्मी उपासना आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी, विविध स्तोत्र, अशा प्रकारचे विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी, त्या उपासनेचं महात्म्य जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी येथे फेब्रुवारीच्या एकवीस, बावीस, तेवीस वार असणारे शुक्रवार, शनिवार, रविवार दोन हजार पंचवीस या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं भरगच्च असं आयोजन केलेलं आहे. तसेच मंडळी, यामध्ये मेष, मीन, कुंभ या राशीला सुरू होणारी आणि सुरू असलेली शनीची साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला सुरू होणारी पनवती एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर यांच्यासाठी काही खास साधना उपासना करून घेतल्या जाणार आहेत. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर आमच्या कार्यालयामध्ये व्हॉट्सअप मेसेज करून आधी यात्रेविषयीची, ह्या कार्यक्रमाविषयीची माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपण अवश्य आपले नाव नोंदणी करा nine eight nine two one five six one six three या नंबरवर. चला तर मग आता आपला विषयाला हात घालूया. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षातील वास्तुशांतीचे मुहूर्त नक्की काय असणार आहेत. मंडळी, वास्तुशांतीचे जे मुहूर्त आता आपण जाणून घेणार आहोत त्या मुहूर्तावर आपण भूमिपूजन सुद्धा करू शकता. परंतु भूमिपूजन करतेवेळी त्या वास्तुशांतीच्या मुहूर्ताच्या दिवशी चित्रा, स्वाती, धनिष्ठा आणि शततारका यापैकी कुठलंही नक्षत्र नसावं ही मात्र काळजी घ्या आणि हे अवश्य तपासून घ्या. अर्थात आपण दोन हजार पंचवीस या संपूर्ण वर्षातील भूमिपूजनाचे मुहूर्त सांगणारा दुसरा व्हिडिओ याच्या लागोपाठ सादर करणारच आहोत, प्रकाशित करणार आहोत, तो सुद्धा अवश्य पहा. चला तर मग सर्वप्रथम जानेवारीपासून सुरुवात करूया दोन हजार पंचवीसल्या तर कुठले बरं मुहूर्त आहेत? तर जानेवारीमध्ये मुहूर्त होते एक, दोन, दहा, वीस आणि पुढे बावीस, एकतीस या तारखांना. तर जानेवारी नंतर येणारा फेब्रुवारी महिना, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधले मुहूर्त असणार आहेत वास्तुशांतीचे तीन, सात, दहा, पंधरा, सतरा आणि एकवीस. मार्च दोन हजार पंचवीस यामधले मुहूर्त वास्तुशांतीसाठी असणार आहेत एक, सात, दहा, पंधरा आणि सव्वीस, फक्त पाच मुहूर्त आहेत. तर एप्रिल महिना दोन हजार पंचवीस मधला जो मुहूर्त असणार आहे तो एकुलता एक मुहूर्त आहे तीस तारखेला. मे दोन हजार पंचवीस मधले जे मुहूर्त असणार आहेत ते म्हणजे दोन, तीन, आठ, नऊ, दहा, चौदा, तेवीस, चोवीस आणि अठ्ठावीस या तारखांना. मे नंतर येतो तो म्हणजे जून महिना. जून महिन्यामध्ये मुहूर्त दोनच आहेत, पाच तारीख आणि सहा तारखेला. तर जुलै महिन्यामध्ये या वर्षीचे मुहूर्त असणार आहेत तीस आणि एकतीस तारखेला, दोन दोन मुहूर्त मिळत आहेत. ऑगस्ट महिन्यामध्ये मुहूर्त असणार आहेत चार, सात, नऊ, अकरा, चौदा, वीस. या वर्षामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये ऑगस्ट नंतर येणाऱ्या सप्टेंबर महिन्यामध्ये मात्र वास्तुशांतीचे मुहूर्त नाहीत, परंतु ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये मुहूर्त आहेत चोवीस आणि एकतीस या दोनच तारखा. नोव्हेंबर महिन्यामधले मुहूर्त असणार आहेत तीन, सात, दहा, पंधरा, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, लागोपाठ तीन दिवस शेवटचे. आणि आता शेवटचा महिना जो आहे या वर्षातला डिसेंबर दोन हजार पंचवीस, यामध्ये सुद्धा दोनच दिवसाचे मुहूर्त आहेत, पाच तारीख आणि सहा तारीख. मंडळी, ही होती या संपूर्ण दोन हजार पंचवीस वर्षातली वास्तुशांतीच्या मुहूर्तांची माहिती. वास्तुशांतीमध्ये वास्तुपुरुषाचं फार महत्त्व आहे, प्रचंड महत्त्व आहे, याचा व्हिडिओ आपण केलेला आहे आणि वास्तुविषयातले महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण आधीच प्रकाशित केलेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, ते व्हिडिओ अवश्य पाहायला विसरू नका, प्रत्येक दिशेबद्दल दिलेली माहिती. तसेच मंडळी, वास्तुशांतीच्या वेळेला वास्तू आग्नेय दिशेला जमिनीमध्ये वास्तुपुरुषाबरोबर नवग्रह यांची रत्नसुद्धा पुरली जातात, निक्षेप केले जातात. अशी ओरिजिनल रत्न आपल्याला मागवायची असतील तर आमच्या कार्यालयामध्ये संपर्क करून व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन ती रत्नसुद्धा मागवू शकता. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण नेहमी जाहिरात करतो ती म्हणजे दोन पुस्तकं. त्यापैकी पहिलं म्हणजे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा, पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. अगदी याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ म्हणजे श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी त्याविषयी व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या.
आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमधली चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी रोज सकाळ संध्याकाळ हे आम्ही धूपदीप पात्र तयार केलेलं आहे पितळेचं, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटा वाजवत संपूर्ण प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूला रोज सकाळ संध्याकाळ हा अग्नी दर्शन करावा, अग्नी दाखवावा. त्यावेळेला एखादा सुंदर मंत्र, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते यासारखा कोणताही शुभ मंत्र पठण करावा. त्यामुळे वास्तूमध्ये एक चैतन्य ऊर्जा भरून राहायला मदत होईल. वास्तूमधली नकारात्मक गोष्टी असलेली जी काही ऊर्जा असते ती कमी व्हायला निश्चित सुंदर अनुभव तुम्ही घेऊ शकाल. या धूपदीप पात्राची ऑर्डर करायची असेल तर त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, पुन्हा एकदा आठवण करतो, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस एकवीस बावीस तेवीस नृसिंहवाडीमध्ये होणाऱ्या भरगच्च अशा सामूहिक साधना उपासना कार्यक्रमासाठी आपल्याला हजेरी लावायची असेल तर त्याविषयीचं जाणून घेण्यासाठी अवश्य व्हॉट्सअप मेसेज करा किंवा फोन करणार असाल तर सकाळी दहा ते दोन, संध्याकाळी पाच ते आठ या वेळेमध्ये प्रत्यक्ष फोन करून आपण माहिती घेऊ शकता. मंडळी, पुन्हा एकदा ह्या नवीन वर्षाच्या आपल्याला अनेक अनेक शुभेच्छा. पुढचा व्हिडिओ आपला असणार आहे पायाभरणी करण्याचे जे मुहूर्त आहेत ते कुठले असणार आहेत त्या विषयाचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. त्यामध्ये आपण संपूर्ण वर्षाचे मुहूर्त सांगणार आहोत, त्यामुळे कळावे लोभ असावा. धन्यवाद.